पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले महापुरामुळे अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या मदत पॅकेजमध्ये शेतकरी कर्जमाफी करण्याचे टाळण्यात आले आहे शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेत बियाणे खते विकत घेतले अतिवृष्टीमध्ये त्या पाण्यात गेल्यात शेतीतून उत्पन्न आणि उत्पादन मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे घेतलेले कर्ज शेतकऱ्यांना फेडणे अशक्य आहे अशा पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी तसेच शेतमजुरांचा रोजगार बुडाला असल्यामुळे शेतमजूर व महिलांचे बचत व मायक्रोफायनान्सचे कर्ज सुद्धा माफ करावे यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षातर्फे सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आकर्षण पणाने महाराष्ट्रापुढे पॅकेज मांडले ही महामदत असल्याचेही त्यांनी भासवले मात्र पॅकेजचे आर्थिक विश्लेषण केले असता यापैकी बहुतांशी रक्कम ही यापूर्वी जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजनांची बेरीज असून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयापैकी केवळ रब्बी हंगाम उभा करण्यासाठी देऊ केलेले सहा हजार पाचशे कोटी रुपये नवी तरतूद आहे उर्वरित संपूर्ण पॅकेज हे यापूर्वीच वेळोवेळी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये जाहीर केलेल्या योजनांच्या रकमांची बेरीज आहे पॅकेजमध्ये पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या संभाव्य भरपाईचा समावेश करण्यात आला आहे पीक विमा योजना ही स्वतंत्र योजना आहे त्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः प्रीमियरची रक्कम भरलेली आहे अशा परिस्थितीमध्ये नव्याने एक रुपयाही खर्च न करता राज्य सरकारने या पंचेचाळीस लाख विमाधारक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या संभाव्य पाच हजार कोटी रुपयांच्या पीक विमा क्लेमचा समावेश एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पॅकेजमध्ये करणे हे अनाकलनीय आहे तसेच ते संतापजनकही आहे वाहून गेलेल्या जनावरांना दिली जाणारी मदत किंवा घरी उभी करण्यासाठी दिली गेलेली मदत सुद्धा एन डी आर एफच्या निकषानुसार व एन डी आर एफच्या फंडातून केली जाणार आहे त्याचं श्रेय नव्या पॅकेजमध्ये घेणे अयोग्य आहे सरकारने केलेल्या या चालाखीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहे सरकारने तातडीने या सर्व बाबींचा पुनर्विचार करावा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी शेतमजुरांना नुकसान भरपाई म्हणून तीस हजार रुपये द्यावेत पीक नुकसान भरपाई म्हणून एकरी पन्नास हजार रुपये जाहीर करावेत अशी मागणी करण्यात आली यावेळी कॉम्रेड रमेश सहस्त्रबुधे कॉम्रेड उमेश देशमुख कॉम्रेड वर्षा गडचे प्रशांत नाईक यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन चार महिन्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सुरू झालेली आहे या अतिवृष्टीमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे पूर्ण खरीप पीक या पावसामुळं वाया गेलेलं आहे सोयाबीन असेल त्याचबरोबर कापूस असेल फळबागा असतील या सगळ्यांचं नुकसान त्याचबरोबर शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेले आहेत काही ठिकाणं जनावरं दगावलेली आहेत एवढं मोठं नुकसान झालेलं असून सुद्धा महाराष्ट्र सरकारनं या या सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई दिली गेलेली नाही महाराष्ट्र सरकारनं जी काय पॅकेजची घोषणा केलेली आहे ही पॅकेजची घोषणा मूळ अर्थसंकल्पात ज्या काय तरतुदी केलेल्या होत्या त्याच तरतुदी परत एकदा यांनी पॅकेजच्या स्वरूपामध्ये आणलेल्या आहेत एन डी आर ज्या नियम ज्या आहेत त्यांनी जे नुकसान भरपाई देण्याचं ठरवलेलं आहे त्या नुकसान भरपाईला आहे महाराष्ट्र सरकार स्वतःचे नुकसान भरपाई म्हणून पॅकेजमध्ये आणतं त्याचबरोबर विमा कंपन्यांनी जे काय प्रीमियम भरलेलं आहे तो शेतकऱ्यांनीच प्रीमियम भरलेला आहे ते सुद्धा या पॅकेज मध्ये त्यांनी आणलेलं आहे त्याचबरोबर इतरही काही गोष्टी अगोदर केलेली तरतूद जी आहे त्या तरतुदीमध्येच आणलेला आहे त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं नव्यानं कुठल्याही प्रकारची भरपाई या शेतकऱ्यांना दिलेली काय आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्र सरकारनं किमान या शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेतीच्या नुकसानासाठी एकरी किमान पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे दगावलेली जी, दगावले आ, जी आ, जनावर आहेत या दगावलेल्या जनावरांचे एन डी आर चे जे काही निकष आहेत त्या निकषानुसार जर दिलं तर सदतीस हजारापेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना मिळत नाही परंतु आज बाजारामध्ये जनावर घ्यायची म्हटलं तर एक लाखापेक्षा जास्त त्याच्या किमती आहेत त्यामुळं झालेलं जे नुकसान आहे हे झालेलं नुकसान पूर्ण भरून जर यायचं जर असेल तर किमान शेतकऱ्यांना पन्नास किमान हजार रुपये जनावरांना किमान पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये मिळाले पाहिजेत त्याचबरोबर ग्रामीण भागातला जो श्रमिक कामगार आहे शेतमजूर आहे त्यांची शेतमजूर मिळा बुडलेले आहे श्रमिक कामगारांचं काम बुडालेलं आहे त्यांना सुद्धा भरपाई महाराष्ट्र सरकारनं दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आज राज्यभर या सगळ्या संघटनांच्या वतीनं आंदोलन उभा केलेला आहे कलेक्टर कचेरी समोर निदर्शन मोर्चा आयोजित केलेला आहे आणि सरकारनं जर या सगळ्या गोष्टींचा विचार करून परत नुकसान बद्दल सहानुभूतीपूर्वक विचार जर केला नाही तर पुढच्या काळामध्ये आम्हाला अधिक तीव्र आंदोलन उभा करावं लागेल हा इशारा देखील आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत